हेच आहे सुंदर मंदिर जे आज आपण एक्सप्लोर करणार आहोत।
रामेश्वरम, महाकालेश्वर. इकडे आहे ओंकारेश्वर, वैद्यनाथ, भीमाशंकर. इकडे बघा मल्लिकार्जुन, नागेश्वर, काशी विश्वनाथ. आणि इकडे त्र्यंबकेश्वर, केदारनाथ, घृष्णेश्वर. हे बारा ज्योतिर्लिंग आहेत ते वरती काढले एंट्रीला तुम्हाला. आजची रचना बघा कशी केली. हे बघा, पहिल्यांदा असायचे ना टी व्ही वगैरे ठेवायला. अरे बघा, हे नक्षे तुम्ही बऱ्याच जुन्या मंदिरामध्ये बघितले असाल. भव्य दिव्य दरवाजा आहे पहिलाच. हा कोरीव काम त्याच्यावरती कसं केलेलं आहे बघा. सुरुवातीलाच महादेवाचा नंदी आहे. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फायनली आपण एका मंदिरामध्ये जाणार आहोत, जे की साडेतीन वर्ष जुने मंदिर आहे, पेशवाकालीन मंदिर आहे. तिकडे आपण जातोय. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. हे बघा, आपल्याला त्या मंदिरामध्ये जायचंय, पण त्याच्या आधी आपण हनुमान देवताचं मंदिर दिसले, त्या मंदिराचे दर्शन घेऊन आपण तिकडे जायचंय शंकर मंदिरमध्ये. पहिले आता आपण हनुमान मंदिरामध्ये जाऊया. बघा, ते पण सुंदर असे मंदिर आहे. बघा, सुंदर असे हनुमान देवताची मूर्ती आहे. बघा, भारी मंदिर आहे. त्यानंतर आपण तिकडे शंकरा मंदिरमध्ये जाणार आहोत. बघा, इथे ही छोटी मूर्ती आहे हनुमान देवताची. आपल्याला त्या मंदिरामध्ये जायचं आहे. हे बघा, तुम्ही किती भारी मंदिर दिसतंय. आता आपण तिकडे दर्शनाला जाऊया. हे बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला व्ह्यू किती भारी दिसतंय. हे बघा.
फायनली आपण आलोय मंदिराबाहेर. आता आपण आतमध्ये जाऊया, तुम्हाला दाखवतो. पहिली दिव्य ज्योत आहे समोरच. हे बघा, हे बघा, इकडे लिहिले सुनले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. ऑपरेशन सिंदूर नंतर अभिनंदन करताना इंडियन आर्मीचे. हे बघा, इथून आता आपण आतमध्ये जाऊया. हे तीनशे पन्नास वर्ष जुने मंदिर आहे. बाहेरचं काम बघूनच तुम्हाला समजलं असेल. आता आपण आतमध्ये जाऊया दर्शन करायला. हे बघा, हे रिनोव्हेशन केले, त्यानंतर असं दिसतंय. आतमध्ये तुम्हाला दिसेल जुना मंदिर कसा होता. हे बघा, इथून एंट्री आहे. हा भव्य दिव्य दरवाजा आहे पहिलाच. हा कोरीव काम त्याच्यावरती कसं केलेलं आहे बघा. हे नक्षीकाम बघू शकता. मंदिराचे दर्शन घेतो, त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवेन मी साईडचा परिसर वगैरे काय काय आहे. तर आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, सुरुवातीला तुम्हाला ज्योतिर्लिंगाचे दर्शन होईल, बारा ज्योतिर्लिंग.
सुंदर.
सोमनाथ, रामेश्वरम, महाकालेश्वर. इकडे आहे ओंकारेश्वर, वैद्यनाथ, भीमाशंकर. इकडे बघा, मल्लिकार्जुन, नागेश्वर, काशी विश्वनाथ. आणि इकडे त्र्यंबकेश्वर, केदारनाथ, घृष्णेश्वर. हे बारा ज्योतिर्लिंग आहेत जे वरती काढले एंट्रीला तुम्हाला. हे बघा, साईडचा परिसर दाखवतो तुम्हाला पूर्ण मंदिराचा. हे बघा कसं काम वगैरे केलंय, बघू शकता. आम्ही दोघंच मंदिरामध्ये आहोत, गर्दी काहीच नाही. म्हणजे अजून खूप लोकांना हे मंदिर माहीत नाही. आला फॅमिलीला वगैरे घेऊन येऊ शकता तुम्ही दर्शनाला. आणि सुंदर असे मंदिर आहे, काम तुम्ही बघू शकता, त्यावरून तुम्हाला समजेल. हे बघा इकडे आजची रचना बघा कशी केली. जाऊया मेन गाभारा आहे तिकडे जाऊया आता आपण. बघा इकडे पण नक्षीकाम आहे पूर्ण. हे बघा, हा गाभाऱ्या बाहेरचा परिसर आहे. तर आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, सुरुवातीलाच महादेवाचा नंदी आहे. त्यानंतर एक छोटासा लिंग आहे. त्यानंतर इकडे एक देवी आहे.
बघा. आणि इकडे सर्वांचा आवडता देव गणपती बाप्पा आहे. बघा, हे तुम्हाला काम दाखवतो, बोललो ना साडेतीन वर्ष जुना मंदिर आहे. काम बघून समजेल तुम्हाला. पूर्ण दाखवतो तुम्हाला एकदा, त्यानंतर आतमध्ये जातो मी. हे बघा, वरती पूर्ण जुना काम आहे, त्यानंतर रिनोव्हेशन केलंय. हे बघा, ही मेन वास्तू आहे, ही जुनी ठेवली त्या लोकांनी. त्याचं एक काम बघू शकता तुम्ही, जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा, ते सुंदर मंदिर आहे. हे बघा, बाकीचं सर्व रिनोव्हेशन केलंय त्या लोकांनी, फक्त हे ठेवलंय एक आठवण म्हणून. मंदिरामध्ये प्रवेश करूया आपण. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम घंटा वाजवूनच आपण आतमध्ये प्रवेश करतो. हे बघा, इथे महादेवाचं लिंग आहे. इकडे पण देवी आहे. हा गाभारा दाखवतो तुम्हाला. इथं मेन शंकर देव आहे. हे बघा, वरती घुमट आहे. पूर्ण व्ह्यू दाखवतो तुम्हाला इथून. आणि इथे कासव आहे. मंदिराच्या आतून तुम्हाला बाहेरच दाखवतो. इथं आता आपण दर्शन घेऊ.
तुम्हाला एकदा पुन्हा जुने काम दाखवतो, जे की मंदिराचे आधीचं काम होते। कळत असेल तुम्हाला, जवळून दाखवतो। हे बघा, हे जुनं काम आहे मंदिराचं। हे बघा, पहिल्यांदा असायचे ना टीव्ही वगैरे ठेवायला। बरं बघा, ही नक्षी तुम्ही बऱ्याच जुन्या मंदिरामध्ये बघितले असाल, तेच नक्षीकाम केलेलं असायचे। बहुतेक जुन्या मंदिरामध्ये तुम्हाला सेम टू सेम दिसेल। हे बघा, शिवपूजेतील काही विधिनिषेध हे इथे लिहिले, तुम्ही झूम करून बघू शकता। हे बघा, इकडे लिहिले शृंग दर्शन, नंदीच्या शिंगामधून शिवपिंडी पाहणे। झूम करून वाचा तुम्ही इथे। आणि इथे लिहिलेलं आहे शिवपिंडीला अर्ध प्रदक्षिणा का घालावी त्याचे महत्व लिहिले, आणि शिवाला बेल का व कसा व्हावा, हे झूम करून तुम्ही वाचू शकता। हे महत्वाचे आहेत। बघा सुंदर मंदिर, तुम्हाला बाहेरून एकदा झूम करून दाखवतो वरती। कलर बघू शकता किती भारी आहे। बघा, म्हैस कसा डोळा बनवले। बघा सुंदर असे मंदिर आहे। हे बघा सुंदर मंदिर तुम्ही बघू शकता, व्ह्यू कसला भारी आहे, मस्त हवा सुटले, किती भारी दिसते बाहेरून। बघा हे साईडला एक मंदिर आहे, ते बंद आहे, तर तुम्हाला झूम करून दाखवतो। मला वाटतं दुर्गा मातेचं मंदिर आहे, बघा बंद आहे, दिसेल की नाही, ब्लॅक ब्लॅक दिसतंय। दुर्गा मातेचं मंदिर आहे हे। हे बघा आपलं दर्शन वगैरे झालंय। मंदिराच्या साईडला आहे बघा सुंदर तलाव आहे, त्यामध्ये कासव वगैरे आहेत। इकडे छोटासा गार्डन आहे, लहान मुलांना तुम्ही सोबत आणलीत तर तिकडे खेळायला वगैरे आहे जागा। हे बघा, आणि साईडलाच हनुमान देवताचे मंदिर आहे। मंदिराचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, चारी साईडने खूप भारी असं मंदिर दिसतंय। झूम करून दाखवतो तुम्हाला। हे बघा, मधून शंकराचा डोला कसा काढलाय, ते आकर्षण आहे। खूप जुने असे मंदिर आहे।
फायनली आलोय घरी. तर आज आपण गेलो विरार वेस्ट इथे आगाशी. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रॉपर ॲड्रेस आणि टाईम सांगतो मंदिराचा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुमच्या फॅमिलीसोबत नक्की जा, कारण रश वगैरे काहीच या मंदिरामध्ये नाही आहे. आणि लहान मुलांना घेऊन गेला तर ते गार्डन एरिया वगैरे आहे, तिकडे लहान मुले खेळू शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.